रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार बुद्रुक येथे शॉर्ट सर्किटने 20 एकरातील ऊस जळाला. शेतकऱ्यांचे जवळपास 25 लाखाचे नुकसान. कागवाड तालुक्यातील उगार बीके गावच्या बाहेर बुधवारी 5 रोजी एका ऊसाच्या शेतात विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली, ज्यामुळे ऊस पिकाचे मोठे नुकसान झाले.
दुपारच्या कडक उन्हात ऊसाच्या शेतात शॉर्ट सर्किट झाला आणि क्षणार्धात सुमारे 20 एकर ऊस जळून खाक झाला. उगार बीके गावातील भरतेश खंडेराजुरे, चंद्रकांत किवते, धारेप्पा कुसनाळे, मल्लू कुरबर, अन्नू कुरबर आणि महादेव कुरबर यांच्या मालकीच्या सुमारे 20 एकर शेतातील ऊस जळून सुमारे 25 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. ऊसाच्या शेतात आग लागताच उगार साखर कारखाना आणि अथणी अग्निशामक दलाला फोनवरून कळवण्यात आलं. त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत बराच ऊस जळून खाक झाला होता. तथापि अग्निशामक दलाने जवळच्या अनेक एकर जमिनीवर पाणी फवारून पुढील नुकसान टाळण्यास यश मिळवलं. शेतातील तारा कमी उंचीवर लटकल्यामुळे आग लागल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली. हेस्कॉम विभागाचे अधिकारी आणि ग्राम लेखापाल यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी कागवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.